नमस्कार, M P S C बाबा ट्रिक्समध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण गांधीवादी मार्गदर्शक तत्वे पाहणार आहोत. त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तसेच याच नावाने M P S C Baba tricks याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा, कारण याच्या सर्व पी डी एफ्स आणि फोटोज वगैरे तिथे अपलोड केले जातात. तसेच पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड पी डी एफ हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्यासोबत तुम्ही व्हॉट्सअप संपर्क करू शकता. बघा आता गांधीवादी मार्गदर्शक तत्वे कोणकोणती आहेत? चाळीस, त्रेचाळीस, त्रेचाळीस बी, शेहेचाळीस, शे सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीस. बघा आता लक्षात कसं ठेवायचं, लेटेस्ट आता जी ग्रुप सी मेन झाली दोन हजार तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस, त्यामध्ये विचारलं होतं की गांधीवादी मार्गदर्शक तत्वे कोणते, त्यामध्ये चार दिले होते, त्याच्यातलं फक्त एक नव्हतं आणि बाकीचे चार होती, तीन होती. बघा आता कलम चाळीस आहे, गांधीजी ग्रामपंचायत चाळीसगाव. बघा चाळीस कलम काय आहे? ग्रामपंचायतीसंबंधी, ग्रामपंचायतीची स्थापना करणे हे कलम चाळीस आहे. तर आपण चाळीसला काय म्हणायचं? गांधीजी ग्रामपंचायत चाळीसगाव. चाळीसगावची जी ग्रामपंचायत आहे तिला गांधीजी ग्रामपंचायत असं नाव दिलं, गांधीजींचं नाव दिलं त्या ग्रामपंचायतीला, असं तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर त्रेचाळीस काय आहे? कुटीर उद्योग आहे, कुटीर उद्योगासंबंधी त्रेचाळीस, तर ते गांधीवादी मार्गदर्शक तत्व आहे. तर लक्षात कसं ठेवायचं? बघा गांधीजींना कोणता कुटीर उद्योग आवडत होता? चरखा. चरखा. मग त्रेचाळीसचं जे सी आहे ते अल्फाबेटनुसार तीन नंबरला येतं, म्हणजे त्रेचाळीसचं शेवटी तीन आहे, ते अल्फाबेटनुसार तीन नंबरला येतं, तर चरखा असं लक्षात ठेवा. त्यानंतर त्रेचाळीस बी काय आहे? सहकारी सोसायटीसंबंधी, तर त्या सहकारी सोसायटीला आपण बापू सहकारी सोसायटी असं नाव देऊ. काय म्हणायचं? किंवा बी फॉर बापू, गांधीवादी म्हणजेच बापूवादी म्हणा, जमतंय ना? गांधीवादी म्हणजेच काय? बापूवादी मार्गदर्शक तत्वे, असं लक्षात ठेवा तुम्ही. त्यानंतर सेहेचाळीस आहे एस सी एस टींचं कल्याण, हे पण गांधीवादी आहे. याला कसं लक्षात ठेवायचं बघा, एस सी एस टींच्या कल्याणासाठी गांधीजीनं काय केलं होतं बघा, एस सी एस टींच्या कल्याण कल्याणासाठीच गांधींनी गांधीजींनी हरिजन हे वृत्तपत्र सुरू केलं होतं. बघा मग एस सी एस टीच्या कल्याणासंबंधी गांधीजीचं असं तुम्ही लक्षात ठेवता, हरिजन वृत्तपत्र हे एस सी एस टी कल्याणासाठी सुरू केलं होतं त्यांनी, कारण एस सी एस टी लोकांनाच हरिजन म्हणा असं गांधीजी म्हटले होते. त्यानंतर सत्तेचाळीस आहे दारूबंदी आणि आरोग्य. दारूबंदी आणि आरोग्य, तर काय म्हणायचं? महात्मा गांधी जन आरोग्य केंद्र. जन आरो आरोग्य केंद्राला नाव काय दिलं आहे? महात्मा गांधी जन आरोग्य केंद्र. म्हणजे मग ते आरोग्य संबंधी जे मूलभूत हे आहे मार्गदर्शक तत्वे ते गांधीवादी असं तुमच्या लक्षात राहील. त्यानंतर अठ्ठेचाळीस आहे कृषी आणि पशुसंवर्धन, तर याला काय म्हणायचं? महात्मा गांधी कृषी विद्यापीठ म्हणायचं. काय म्हणायचं? महात्मा गांधी कृषी विद्यापीठ, असं तुम्ही लक्षात ठेवा, मग ते लगेच खटकन लक्षात राहते.
तर अशा प्रकारे गांधीवादी मार्गदर्शक तत्वे आपण पाहिलेली आहेत. इथे परत उदारमतवादी मार्गदर्शक तत्वे आहेत, ती दिलेली आहेत. हे कलमामध्ये पाहून घ्या, या कलम उदारमती मार्गदर्शक तत्वे आहेत आणि समाजवादी हे समाजवादी आहेत. त्यानंतर आता आपण भाग चारच्या बाहेरील मार्गदर्शक तत्वे पाहणार आहोत. काय? भाग चारच्या बाहेरील मार्गदर्शक तत्वे. बघा आता भाग चारच्या बाहेरील मार्गदर्शक तत्वे कोणकोणते आहेत बघा. भाग चारच्या बाहेरील मार्गदर्शक तत्वे बघा भाग सोळामध्ये, भाग सोळामध्ये कलम तीनशे पस्तीस आहे. ते काय आहे? सेवा आणि पदांमध्ये एस सी एस टींना जागा. त्यानंतर भाग सतरामध्ये कलम तीनशे पन्नास ए आहे. ए काय आहे? भाषिक अल्पसंख्याकांना मातृभाषेतून शिक्षण. बघा मातृभाषेतून शिक्षण म्हणजेच काय? आई भाषेतून शिक्षण म्हणायचं. ए फॉर I, आई भाषेतून शिक्षण, मग ते तसं लक्षात ठेवा तुम्ही. त्यानंतर भाग सतरामध्ये कलम तीनशे एकावन्न आहे, हिंदी भाषेच्या विकासासाठी तरतूद. तर काय करायचं? तीनशे एकावन्नमधलं जे शेवटी एकावन्न आहे, तर हिंदी भाषेच्या विकासासाठी एकावन्न कोटींची तरतूद म्हणायचं. काय म्हणायचं? एकावन्न कोटीची तरतूद. तर अशा प्रकारे मार्गदर्शक तत्वे आपण पाहिलेली. बघा कलम छत्तीस ते एकावन्नपर्यंत सर्व मार्गदर्शक तत्वाच्या कलमा ट्रिकनुसार कशा लक्षात ठेवायचे याची आपण पूर्ण याच्या आधीच व्हिडिओ बनवलेला आहे, तो जर पाहिला नसेल तर तो पाहून घ्या. तसेच पॉलिटीच्या सर्व कलमांच्या पेड पी डी एफसाठी अशाच ट्रिक्ससह डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. तसेच आपले M P S C Baba tricks हे टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.